नमस्कार मित्रांनो. जगात उत्तर आणि दक्षिण यामधली दरी रुंदावत आहे. दोन गोष्टी सांगण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. एक म्हणजे अमेरिकेने नुकतंच दक्षिण आफ्रिकेची G20 परिषदेतून हकालपट्टी केलेली आहे आणि हकालपट्टी करण्यासाठी त्यांनी जे कारण दिलेलं आहे ते महत्त्वाचं आहे. त्यांनी सांगितलं की G20 एका प्रकारे जगातल्या सगळ्यात मोठ्या बलाढ्य देशांच्या, जगातल्या पहिल्या 20 देशांच्या एकत्रित प्रयत्नातनं पुढे जाण्यासाठी हा गट स्थापन केला होता. आता पुढच्या वर्षीचं यजमानपद अमेरिकेकडे आहे आणि 15-16 तारखेपासनं या G20च्या परिषदेला सुरुवात होत आहे. त्याची सुरुवात G20चे जे शेर्पा असतील, म्हणजे त्या त्या देशाचे जे मार्गदर्शक आहेत त्यांच्या बैठकीपासनं ती वॉशिंग्टनमध्ये 15 आणि 16 डिसेंबरला आहे, तिथून ती सुरुवात होईल आणि 2026 वर्ष पूर्ण वर्ष वेगवेगळ्या स्तरावर, याच्यामध्ये स्वच्छ ऊर्जा असेल किंवा मग संरक्षण असेल, परराष्ट्र व्यवहार असेल, अर्थव्यवस्था असेल, अनेक विषयांवर या सहभागी गटाच्या देशांच्या बैठका पार पडतील. त्यांच्या प्रतिनिधींच्या, ते मंत्री असतील, तज्ज्ञ असतील, त्यांची बैठक पार पडेल. पण या G20 मधनं G20चा एक महत्त्वाचा सदस्य आणि ब्रिक्स गटातला एक महत्त्वाचा सदस्य असलेल्या दक्षिण आफ्रिकेची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. त्यांनी असं कारण दिलेलं आहे की कोल्ड वॉर म्हणजे शीतयुद्धाच्या समाप्तीच्या वेळेला आफ्रिका वर्णद्वेषी राजवटीतून स्वतंत्र झाला, पण तेव्हा आफ्रिकेकडे अतिशय चांगल्या प्रकारचं सुप्रशासन व्यवस्था अस्तित्वात होती, कायद्याचं राज्य होतं आणि अर्थव्यवस्था चांगली होती, सगळ्यात चांगली कृषी जमीन वगैरे अशा सगळ्या गोष्टींची देणगी होती. आणि नेल्सन मंडेलांनी सुडाचं राजकारण न करता आफ्रिकेला पुढे जाण्याचा निर्णय घेतला होता. पण त्यांचे जे उत्तराधिकारी आहेत नेल्सन मंडेलांचे, त्यांनी आफ्रिकेला चुकीच्या वाटेवर नेलेलं आहे आणि त्यातले जे सगळ्यात टॅलेंटेड, जे सगळ्यात चांगले लोक होते त्यांना देश सोडून जायला भाग पडलेला आहे. भ्रष्टाचार आणि वर्णद्वेष, म्हणजे आता गोऱ्या लोकांविरुद्ध वर्णद्वेष केला जात आहे. काळ्या लोकांना, कृष्णवर्णीयांना अधिक वेगळी वागणूक आणि श्वेतवर्णीयांना वेगळी वागणूक दिलेली आहे.
आणि त्याच्यामुळे अमेरिकेने या G20 परिषदेतनं दक्षिण आफ्रिकेची हकालपट्टी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ठीक आहे, त्याचं सगळा तपशील वगैरे मी त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकीन, त्याचा मुद्दा नाहीये. दुसरा एक महत्त्वाचा म्हणजे अमेरिकेने निर्णय घेतलेला तो म्हणजे जवळपास 19 देशाच्या लोकांना जे शरणार्थी म्हणून येऊ इच्छित आहेत किंवा अमेरिकेचं नागरिकत्व घेऊ इच्छित आहेत त्यांना अमेरिकेत बंदी लादण्याचा निर्णय घेतलेला होता. त्याच्यामध्ये अफगाणिस्तान आहे, चाड आहे, Congo, Equatorial Guinea, Eritrea, Myanmar, Haiti, Iran, Libya, Somalia, Sudan, Yemen. आणि ज्या लोकांवर निर्बंध लादले आहेत त्यामध्ये Burundi, Cuba, Laos, Sierra Leone, Togo, Turkmenistan आणि व्हेनेझुएला या देशांचा समावेश आहे. आणि याच्यात एक नाव नसल्यामुळे अनेकांना आश्चर्य वाटलं आणि तसा प्रश्न टॉमी रॉबिन्सन, जो कदाचित भविष्यात ब्रिटनचा पंतप्रधान, आत्ता तो रस्त्यावरचा गुंड, मवाली, तिकडच्या वर्णद्वेषी वगैरे अशी त्याची ओळख करून देण्यात आलेली आहे, पण त्याच्या मागे लाखो लोक उभे आहेत. आणि ट्विटरवर टॉमी रॉबिन्सन ज्या भूमिका मांडतोय त्या खरोखर भारतीयांनी बघाव्यात अशा आहेत. आपल्याला जे धाडस होत नाही प्रश्न विचारायचं, ते प्रश्न टॉमी रॉबिन्सन दररोज विचारतो आणि त्याच्यातनं त्याला प्रचंड लोकप्रियता मिळालेली आहे. त्यांनी हा प्रश्न अमेरिकेला विचारलेला आहे की तुम्ही ज्या 19 देशांवर निर्बंध टाकलेले आहेत त्याच्यामध्ये पाकिस्तानचा समावेश का नाहीये? हा प्रश्न तमाम भारतीयांनाही पडलेला आहे, पण तो त्यांनी विचारलेला आहे. आणि ब्रिटनमध्ये पाकिस्तानी लोकांनी जो धुमाकूळ घातलेला आहे, लंडनचा महापौर पाकिस्तानी आहे आणि ब्रिटनची गृहमंत्री पाकिस्तानी आहे आणि इतरही अनेक महत्वाच्या पदांवर पाकिस्तानी लोकांनी शिरकाव केलेला आहे आणि ब्रिटनचा पाकिस्तान होण्याच्या मार्गावर आहे असं म्हटलं जातंय. 2070 साली ब्रिटन मुस्लिम बहुल देश होणार आहे असं जे म्हटलं जातंय, त्यात जर सगळ्यात कुठल्या देशाची महत्वाची भूमिका असणार आहे तर ती पाकिस्तानची असणार आहे. या ज्या सगळ्या ग्रूमिंग गँग ब्रिटनमध्ये आहेत, ज्या 13-14 वर्षाच्या मुलींना, कारण ब्रिटनमध्ये आणि अनेक युरोपीय देशांमध्ये कुटुंब व्यवस्था मोडकळीस आलेली आहे आणि त्यामुळे 12-13 वर्षाची मुलं आई वडिलांना धमकी देतात की मला जर काही तुम्ही ओरडलात, मला जर काही बोललात तर मी थेट पोलिसात कंप्लेंट करेन आणि तुम्हाला तुरुंगात टाकेन. असं 12-14 वर्षाची मुलं मुली आई वडिलांना धमकी देतात आणि मग या वयात चुकीच्या सवयी लागतात, खास करून मुलींच्या बाबतीत तर जर कोणी लक्ष ठेवणारं नसेल आणि चांगलं वाईट लोकांचा हेतू यातला जर फरक कळत नसेल तर त्या या ग्रूमिंग गँग्सना बळी पडतात. मुलांचे वेगळे समस्या आहेत, पण मुलींच्या बाबतीत हे जे मुख्यतः पाकिस्तानी लोक आहेत, हे गेली 10-15 वर्ष हा प्रकार राजरोसपणे सुरू आहे आणि त्यांना काहीतरी पबमध्ये घेऊन जा, दारू पाजा, सिगरेट प्यायला द्या, त्यांच्याशी मैत्री करा आणि मग त्यांच्यावर बलात्कार करा किंवा त्यांच्याशी लग्न करून त्यांना मुस्लिम बनवा. म्हणजे लव जिहाद आणि त्याच्याही पलीकडच्या गोष्टी ब्रिटनमध्ये होत आहेत, पण याच्याबद्दल बोलायचंही धाडस तिथे होत नव्हतं. असं जर काही बोललं तर बोलणाऱ्यालाच आरोपी केलं जायचं. आपल्याकडेही जो कायदा होता आसामच्यामध्ये पूर्वी की तो आसाममध्ये जर बांगलादेशी घुसखोर आला असेल तर तो घुसखोर आहे हे सिद्ध करण्याचे, म्हणजे तो नागरिक आहे हे त्याला सिद्ध करायचं नाहीये, पण तो घुसखोर आहे हे तुम्हाला सिद्ध करायचंय. म्हणजे तुम्हाला कळतंय की हा कालपर्यंत इथे राहत नव्हता, आता हा इथे येऊन राहतोय, हा चेहऱ्याने वेगळा आहे, याची भाषा वेगळी आहे, पण तो आसामी नाहीये, तो भारतीय नाहीये, तर बांगलादेशी आहे, ही सिद्ध करण्याची जबाबदारी तुमची. कोण सिद्ध करायला जाईल? आणि तशीच गोष्ट ब्रिटनमध्येही आतापर्यंत पार पडत होती. या ग्रूमिंग गँगबद्दल बोललं जात नव्हतं. तक्रार करायला गेलं तर पोलीस सांगायचे की तुमची मुलगीच वाईट वळणाची आहे, तिच्यावर चांगले संस्कार नाही, ती अशा मुलांबरोबर फिरते, तर आता तक्रार कशाला करता? तिने जे काही केलं ते स्वयंखुशीने केलं असणार, कशाला आता खोटे आरोप करता? अशा प्रकारे तुम्ही पाकिस्तानी नाही, दक्षिण आशियाई किंवा आशियाई लोकांविरुद्ध आरोप करून तुमचा वर्णद्वेष दाखवताय. म्हणजे जे गोरे लोक आहेत, श्वेतवर्णीय आहेत, ते वर्णद्वेषी, ज्यांच्यावर बलात्कार झाला, ज्यांना नादाला लावलं ते गुन्हेगार, आणि ज्यांनी लावलं ते बिचारे गरीब विकसनशील देशातनं आलेले, आणि त्याच्यातही ते पाकिस्तानी आहेत हे म्हणायचं धाडस नाही. 99.9% ग्रूमिंग गँगमधले लोक आहेत हे पाकिस्तानी, बांगलादेशी किंवा सिरियन वगैरे अरब देशात नाहीत, पण मुख्यतः याच्यात पाकिस्तानी लोक आहेत. पण त्यांना पाकिस्तानी म्हणायची भीती वाटते आणि म्हणून मग त्यांना आशियाई असं म्हटलं जातं. सांगायचा मुद्दा हा की कुठेतरी काहीतरी बिघडलेलं आहे याची जाणीव सगळीकडे होते. तरुण नेते, खासदार, उजव्या विचारसरणीचे पक्ष ही भूमिका अधिक आग्रहाने मांडत आहेत. पण याच्या पलीकडे जाऊनही हा जो भेद होतोय तो का होतोय हे त्यांच्या कळत, त्यांच्या लक्षात येत नाही. आपल्याला हा प्रश्न अनेकदा पडलाय की जे 9/11चे दहशतवादी होते ते सौदी अरेबिया आणि पाकिस्तानातून आले होते. तालिबान राजवटीला पाठिंबा देणारा देश कोणता आहे तर तो पाकिस्तान होता. त्याच्या पूर्वीपासून काश्मीर असेल, इतर ठिकाणी दहशतवादाचा एक स्टेट पॉलिसी म्हणून वापर करणारा देश कोणता आहे तर पाकिस्तान होता. ओसामा बिन लादेनला आपल्या लष्करी छावणीच्या शहरामध्ये आसरा देणारा, त्याची बडदास्त ठेवणारा देश पाकिस्तान होता. आताही तुम्ही बघितलं तर ऑपरेशन सिंदूरच्या आसपास जे चित्र आपल्याला दिसतंय, दहशतवाद्यांच्या तळांवर हल्ला करूनही बातम्या देताना लहान मुलं आणि महिला घाबरल्या, निरपराध लोक मारली गेली, अशा प्रकारचं वार्तांकन केलं जातं. हे कशासाठी केलं जातं? म्हणजे जो दहशतवादी आहे, जो या सगळ्यातला गुन्हेगार आहे, संशयित आहे, त्यालाच बळी म्हणून, बळी म्हणजे विक्टीम म्हणून त्याला सादर केलं जातं. हा प्रश्न आतापर्यंत विचारला जात नव्हता आणि त्याच्यामुळे कुठेतरी भारत न्याय्य भूमिका असूनही एकटा पडत होता. पण आता हे जे वेगवेगळ्या देशांमधले जे तरुण कार्यकर्ते आहेत, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स आहेत, जे कोणतीही भीड न बाळगता हे प्रश्न विचारायला लागलेत. अमेरिकेला हा प्रश्न विचारायला लागले, ब्रिटनला हा प्रश्न विचारायला लागलेत की दहशतवादाचं मूळ ज्या देशातनं आहे त्या देशावर तुम्ही बंदी घालत नाहीत. आणि त्यांनी दररोज तो 5-6 ट्विट करतो टॉमी रॉबिन्सन. आजही त्यांनी ट्विट केलंय की अमेरिकेतल्या कुठल्या तरी विद्यापीठामध्ये एक तरुण म्हणजे कॅम्पसमध्ये गाडी चालवताना पकडला आणि त्याच्यात त्याच्या गाडीमध्ये बंदुका आणि गोळ्या म्हणजे 100 राऊंड्स काहीतरी मिळाल्या. आणि असं हे सगळीकडे हे होताना दिसतंय, पण तरीही कुठेतरी या गोष्टी लपवल्या जात आहेत. याचा परिणाम अर्थातच पाश्चिमात्य देशांना भोगावा लागतोय, सहन करावा लागतोय. आपल्याला तर तो लागतोच आहे, कारण भारताबद्दल विपरीत मत तयार करण्यात हे सगळे लोक आघाडीवर आहेत. पण आता ते जे करत होते त्याचे परिणाम त्यांना स्वतःलाही भोगावे लागत आहेत. आणि ज्या प्रकारे पाकिस्तानातनं आलेले शरणार्थी म्हणून आलेले किंवा स्थलांतरित म्हणून आलेले लोक जो धुडगूस घालताय त्याच्यातनं या देशातही एक तीव्र प्रतिक्रिया लवकरच उमटणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.